मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी Mahayuti सरकारचं प्रगती पुस्तक सर्वसामान्य जनतेसमोर मांडलं. राज्य सरकारच्या शंभर दिवसांच्या कार्यालयीन सुधारणा कार्यक्रमाचा निकाल जाहीर केलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ट्विट करत याची माहिती दिली. या यादीमध्ये एकूण राज्यातील अठ्ठेचाळीस विभागांच्या प्रगतीचा आढावा देण्यात आलाय. महिला आणि बालविकास विभागाला ऐंशी गुण मिळाले आहेत, त्यांचा प्रथम क्रमांक आलाय. तर सार्वजनिक बांधकाम विभागाला दुसरा क्रमांक मिळालेला आहे. सोबतच कृषी विभाग तिसऱ्या तर चौथ्यावर ग्रामविकास विभाग आहे. राज्य सरकारचं शंभर दिवसांचं हे रिपोर्ट कार्ड समोर आलंय. आणि आता याच प्रगती पुस्तकावरनं संजय राऊतांनी फडणवीसांवर निशाणा साधलाय. त्याला सामाजिक न्यायमंत्री sanjay shirsat यांनी उत्तर दिलंय.
अमेरिकेत ट्रम्पनी पण शंभर दिवसाचा कार्यक्रम त्याचं जे काय जाहीर केलं त्यात काय तुम्हाला माहिती आहे, असे जाहीर होतात. Maharashtra किती कमजोर झाला या काळामध्ये याचा एक तुम्ही श्वेतपत्रिका काढा. आपापसातल्या झगड्यामध्ये, संघर्षामध्ये Maharashtra किती कमजोर झालाय. एकशे सहा हुतात्म्यांना पुष्पचक्र वाहण्याची तुमची तुमचा अधिकारच नाही. मी लायकी हा शब्द वापरणार नाही, तुमचा अधिकारच नाही. हा एकशे सहा हुतात्म्यांच्या स्वप्नातला Maharashtra तीन वर्षात खतम करून टाकला यांनी. हा Maharashtra दिल्ली पुढे झुकणारा आणि व्यापाऱ्यांना विकला गेलेला हा Maharashtra निर्माण केला.
कावीळ झालेल्या लोकांबद्दल काय अपेक्षा करायच्या? आम्ही शंभर दिवसात तुम्ही कार्यक्रम बघा, प्रत्येक खात्याचा कार्यक्रम चालू आहे, प्रत्येक विभागवार, आणि कोणत्याही कामामध्ये मागे नाही. आणि याचा फक्त घोषणा करणे आणि थांबणे असातलं नाही, तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदय हे यांचा सर्व आढावा घेत आहेत. दर आठवड्याला आमच्या आढावा बैठका होत आहेत आणि म्हणून केलेल्या कामाचं आम्हाला प्रगती पुस्तक त्यांच्यासमोर दाखवावं लागतं, मग ते ठरवतात पास का नापास. म्हणून आम्हाला हे शंभर दिवस अत्यंत महत्त्वाचे आहेत.
Zee चोवीस तास.